आणि बाळू engineer झाला. ऑफिसमधून निघाल्यावर एका मित्राला फोन केला होता. इंजिनिअरिंगमध्ये रूममेट आणि बॅचमेट होतो आम्ही. आमच्या ग्रुपमधील आम्ही दोघं एकाच सिटीमध्ये राहत असल्याने नेहमीच बोलणं व्हायचं. त्याने कॉल उचलला आणि प्लंबर आला आहे, नंतर करतो असं सांगून डिस्कनेक्ट केलं. थोड्या वेळाने त्याने कॉल केला आणि काही न ऐकताच त्या प्लंबर विषयी सांगायला सुरू केलं. तो प्लंबर त्याच्या कंपनीत काम करत असे, म्हणूनच माझ्या मित्राने त्याला बोलावलं होतं. पण काही दिवसांपासून तो ऑफिसमध्ये दिसत नसल्याने त्याने त्या प्लंबरला त्याबद्दल विचारलं. त्याने सांगायला सुरुवात केली. तो हिंदीत बोलत होता. सर, मेरा मैनेजर के साथ झगड़ा हुआ. मैं उसको नाइट शिफ्ट मांगता था, वो ना कर रहा था. उसने बोला नाइट शिफ्ट ही करनी है तो जॉब छोड़ दो, और मैंने जॉब छोड़ दिया. हे सगळं त्याने इतक्या सहजतेने सांगितलं की माझा मित्र एकदम अवाक झाला आणि ते ऐकल्यावर मी देखील. माझ्या मित्राने पुढील विचारपूस केली. तो प्लंबर पुन्हा सुरू झाला. सर, मुझे वहां छब्बीस हजार सैलरी था और दिन भर वहां रुकना पड़ता था. अभी मैं दिन के सात आठ कॉल करता हूँ और आराम से चार पांच हजार कमा लेता हूँ. मैं नाइट में भी सर्विस देता हूँ. कोई भी विजिट का पाँच सौ से कम नहीं लेता. जिस दिन कुछ पर्सनल काम होता है तो मोबाइल बंद कर देता हूँ. बीवी पास के अस्पताल में जाती है, उसको बीस हजार मिल जाता है. दोनों मिलके एक सवा लाख बिना टैक्स के कमा लेते हैं. दो बच्चे हैं, दोनों अंग्रेजी स्कूल में पढ़ते हैं. मैं तो पहले से ही यही करना चाहता था, पर शादी के लिए जॉब करना पड़ा. माझ्या मित्राने ही वरील गोष्ट अगदी एका दमात सांगितली होती. असं नाही की तो खूपच गरीब आहे. तो देखील एका मोठ्या सॉफ्टवेअर कंपनीत मोठ्या पदावर आहे. काही वर्षे बाहेर देशात राहून आला आहे. स्वतःचा फ्लॅट, गाडी सगळं आहे. मी सुद्धा एका कंपनीत ठीकठाक कमावतो आहे. पण दोघांनाही कसलीही उकल न करता एकमेकांना काय सांगायचं ते कळलं होतं. मी दहावी पास झाल्यावर माझ्या वडिलांनी सुट्टीत एखादा फ्रीज, एसी दुरुस्तीचा कोर्स कर म्हणून मला सांगितले होते. तेव्हा माझ्या आईने हे काय, त्याला डॉक्टर engineer बनवायचं सोडून काही पण काय सांगताय असं बोलून तिच्या परीने जेवढा शक्य असेल तेवढा विरोध केला होता. तो विषय तिथेच सुटला होता.
पुढे मी engineer झालो, एम बी ए देखील केलं, सगळ्यांसारखाच थोडाफार स्ट्रगल केला आणि आता व्यवस्थित आहे. मुद्दा हा नाही की मी engineer झालो आणि तो प्लंबर एक साधा प्लंबर आहे. मुद्दा हा आहे की तो त्याच्या मर्जीचा मालक आहे आणि मी आणि माझा मित्र नोकर आहोत. तसे खूप सारे इंजिनियर्स नोकरच आहेत, काही अपवाद वगळता. फरक एवढाच की पगार, level, company status, company amenities यात काही तो थोडाफार फरक आहे. पण या सगळ्याला त्या प्लंबर जवळ असलेली स्वतंत्रता, मनमर्जीपणा नाही, याची खंत आतून दोघांनाही होत होती. विचार केला, आपण शिकलोय हाच तर आपल्या विचार करण्याच्या मर्यादेवर अडसर नाही ना? नसतो शिकलो असतो तर झालो असतो का आपण पण प्लंबर, इलेक्ट्रिशियन किंवा आणखीन असंच काही? आई वडिलांनी शिकवलं, त्यांनी जे आजूबाजूला बघितलं, त्यांना जेवढं माहीत होतं ते त्यांनी केलं. पण आपण, आपल्याला थोडंफार कळतंय, पण अजूनही आपण त्याच मार्गावर जातोय असं सारखं वाटते. दुःख कशाचं आहे? तो प्लंबर असून आपल्या एवढाच किंवा आपल्यापेक्षा जास्त कमावतोय याचं, की त्याला जेव्हा पाहिजे तेव्हा सुट्टी घेता येते याचं, की टॅक्स देखील नाही पे करत या क्षुल्लक गोष्टीचं? आपली मानसिकता अजूनही बदललेली नाही. आपल्या मुलाला प्लंबर झालेलं आजही कुणालाही आवडणार नाही. आणि मला वाटते खरं दुःख याच गोष्टीचं आहे.